विद्यार्थ्याला शिक्षकाने बेदम ठोकले, प्रकरण police स्टेशनपर्यंत गेले. शिक्षकावर कारवाई करण्याची पालकांकडून मागणी. याबाबत माहिती अशी की अमळनेर तालुक्यातील मारवड सुरजमल हिरालाल मंदडे हायस्कूल येथे एका शिक्षकाकडून विद्यार्थ्यास बेदम मारहाण करण्यात आली असून संजय बागुल असं शिक्षकाचं नाव आहे. विद्यार्थ्याने शालेय पोषण आहारात उंदराची लेंडी आढळल्याने त्याने तो पोषण आहार फेकून दिला. त्याचे कारण न विचारता शिक्षकाने सरळ मारहाण केली असल्याने विद्यार्थ्यास जबर मार लागला आहे. हा मार काठीने मारल्याने सुमारे 5 ठिकाणी वळ आले होते. त्यास अमळनेर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेले असता त्यावर उपचार करण्यात आले व आज विद्यार्थ्याची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान शिक्षकावर कारवाई व्हावी अशी मागणी विद्यार्थ्यांच्या पालकांकडून करण्यात आली आहे. हे प्रकरण police स्टेशनपर्यंत गेल्याचं देखील समजतंय. Live Maharashtra Zone Newsसाठी अमळनेर प्रतिनिधी खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.
मी जेवणाला बसलेलो होतो दुपारच्या सुट्टीला. आम्ही 3 जण बसलेलो होतो एका ताटात. जेवण करताना ते ताटात लेंडी आढळली. ती लेंडी मी माझ्या मित्राला लावली, ती लेंडी फेकली. मग ते आम्ही ते जेवण बाजूला टाकलं. मग राहणारीवाली ते आजी होती, त्यांनी सरांजवळ सांगितलं. सर आले. सरांनी पहिले दोन एक मुलांना विचारलं, त्यांना मारलं. मग एक मुलाने माझे नाव सांगितलं. तर सर इतके धावून आले माझ्यावर, मला असं विचारलं नाही काय झालं होतं बाळा. सरांनी मला बेघाम मारलं आणि मारल्यावर मला डायरेक्ट जाम आली. मला डायरेक्ट काय सुचत नाही होतं. ते सरांनी लय मारलं आणि शिवीगाळ देत देत मला लय मारलं.
सरांचं नाव काय?
सरांचे नाव संजय रमेश बागुल.
शाळेचे नाव?
सुई मुंदडा हायस्कूल, मारवड.
माझा मुलगा मोहित मार्तंड चव्हाण हा सुई मुंदडे हायस्कूलमध्ये शिकत आहे. जो शालेय पोषण जेवणामध्ये त्याला आडी आढळल्यास आडी आढळली त्याला, ते जेवण त्याने साईडला फेकलं. त्या जेवणाच्या आधारात अनुषंगाने त्याच्या शिक्षकांनी त्याला बेदम मारहाण केली. न विचारता की बाबा जेवण का फेकलं तू, हे न विचारता त्याला बेदम मारहाण केली. तरी मग माझ्या प्रशासनाला दाब विचारायचा आहे की बाबा माझ्या मुलाला एवढं तुम्ही जर टॉर्चर केलं शिक्षकांनी, तुम्ही प्रशासनाने काय कारवाई केली त्याच्यावर? मला न्याय मिळण्यात यावे ही माझी विनंती आहे.